नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्वांना स्वागत करतो. तर चला, आपण आज वावरात आहे. इथं तुम्हाला सांगू का, मला वाटतंय मी जन्मल्यापासून आजपर्यंत असं ऊन म्हणजे मी कधीच पाहिला नाही. 42 डिग्री टेंपरेचरवर म्हणजे ऊन आहे बरं का. एवढं ऊन आहे तर बोलायचं नाही, लय ऊन आहे ना आपलं. हे दिसतंय का तिथनं बघा, कपाट आहे ते, म्हणजे गोटा आहे आपला गोटा. त्या गोट्यात का नाही गरम लागली, त्या गोट्यात जाऊन बसतो आम्ही निवांत. सगळीकडे ओपन आहे. आणि प्रदीप भाऊ बघा कसा चाललाय, प्रदीप भाऊचा धिंगाणा.
हाय.
<laughs> कसं चाललंय प्रदीप भाऊचं, कसं चाललंय बघितलं तर. प्रदीप भाऊ आपल्या एक दोन गोष्टी बोलते, लय दिवस झालं बोललीच नाही ती.
नमस्कार. काल पाणी पाहतो सकाळी या की पाणी पाजायला इथं.
तर प्रदीप बघा काय म्हणते बघा.
नाही ते भेटलो नाही दिवस. आज सगळं पाणी बसतो मी रात्री एकला एकटा पाणी बघतो, जाते पाणी खाली. बरं झालं का? नमस्कार. बरं आहे का तुम्ही?
सर्वजण बरं आहे का म्हणतो. आपली गावाची यात्रा आहे, सांगी कशी कशी यात्रा आहे.
आपण यात्रा आहे गावात.
सर्वांनी या म्हणा, सर्व यात्रा आणि सर्वांनी या.
सरळ या. गावात.
आणि आमची गाठी घ्या म्हणा, माझी गाठी घ्या.
माझी गाडी घ्या गाठ. हो.
तर प्रदीप भाऊ ते बस तुम तिथं व्यवस्थित तुम.
कुठं?
तिथं तुम. हा, तर प्रदीप भाऊ बघा कसा तुंबायला लागला.
कुठं मी?
हा ते, हा पलीकडे पलीकडे ते नाही ते, हा तिकडं ही माती, इथली माती घेतली.
या.
हा बघ, ही माती घे आणि इथं टाक दोन खोर खोर टाक इथं. तर बघा ऊन आता ना दोघं भाऊ आम्ही आहे. पप्पा ही गेले भांगला म्हणजे तिथं पांढऱ्याच्या मळ्यात भांगला चालू आहे.
कुठं? कुठं? ए, इथं
इथं टाक पांढऱ्याच्या मळ्यात चाललंय, बांगला चाललंय पांढऱ्याच्या मळ्यात. तर मग मी आणि प्रदीप भाऊ आता म्हणलं या मक्यात बघा पाणी कसं चाललंय. तोंड धुवायचं असंच नाही, असं चाललो म्हणजे तुम्ही तेवढं पाणी पाजत राहायचं असं चाललंय. तर चला असू द्या, सर्वांना पुढल्या व्हिडिओत भेटतो. धन्यवाद, नमस्कार. लई ऊन लागते आता, पलीकडे लावायची वेळ आलेली आहे. धन्यवाद परत सर्वांना, पुढल्या वेळेत भेटतो. आणि आपली गावची यात्रा आहे किती बरं, 9 तारखेला आहे चितळीची गावची यात्रा. तर सर्वांनी या, कोणाला कोणाला यायचं आहे त्यांनी या. भैरव आपली ज्योतिबाची यात्रा आहे. तर धन्यवाद, पुढल्या व्हिडिओत सर्वांना भेटतो. नमस्कार प्रतिभा.
आ.
धन्यवाद म्हणा.
धन्यवाद, धन्यवाद.